आणखीन एक ऑफर आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे आणि तीही आजपर्यंत तुम्ही कुठच्याही समुद्रापासूनच्या जवळच्या भागामध्ये तुम्हाला मिळाली नसेल. आणि ही ऑफर जाणून घेण्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल. त्याआधी तुम्हाला we R Konkan चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा लागेल. आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करा, जेणेकरून नवीन प्रॉपर्टीचे अपडेट तुम्हाला सहज मिळतील. ऑफर ही फक्त यूट्यूब सबस्क्रायबरसाठीच आहे, त्यामुळे तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर जाऊया आजची ही प्रॉपर्टी बघायला रत्नागिरी जिल्ह्यामधीलच तालुका गुहागरमध्ये. आपण आजची नवीन प्रॉपर्टी पाहणार आहोत, जी एक डांबरी रस्त्याला लागूनच आहे. ॲग्रिकल्चर अशी एक मोठी प्रॉपर्टी आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. एक मालकी अशी ही प्रॉपर्टी आहे, ज्याचा एरिया आहे सत्तावीस एकर. सत्तावीस एकर असा हा मोठा प्लॉट एरिया असून या प्लॉटमध्ये तुम्हाला लागवडीसाठी योग्य अशी ही जमीन आहे, कारण की ही समुद्रापासून साडेचार ते पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. समुद्रापासून जवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आंबा बागायतीसाठी ही एक उत्तम जागा आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे सत्तावीस एकरचा हा पूर्ण एरिया असून तो देताना पूर्णच द्यायचा आहे. तो एक, दोन एकर, पाच एकर, दहा एकर किंवा पंधरा एकर अशा पार्टमध्ये द्यायचा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर ही व्हिडिओ पाहिल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडलीच तर कुठच्याही प्रकारचे कॉल करून तुम्ही या प्रॉपर्टीची पाच एकर किंवा दहा एकर मिळेल का अशी चौकशी करू नका, ही आमच्याकडून विनंती असेल. ही जागा डांबरी रोड टच असून जागेच्या एका भागामध्ये तुम्हाला पाण्याचा सोर्ससुद्धा पाहायला मिळेल. त्यामुळे या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट करताना पाणीसुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी सहज मिळू शकते. जागा टेबल नसून ही स्लोपमध्ये आहे. ही तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा पाहिलीच असेल, त्याचप्रमाणे पुढे सुद्धा तुम्हाला ती पाहायला मिळेल. या जागेचे एकूण तीन सातबारे आहेत. वर्ग एकची ही जमीन असून क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची लागवड केलेली नाही आहे. संपूर्ण जागेमध्ये जंगली झाडे आहेत. जागेची सरकारी मोजणी ही झालेली नाही आहे, त्यामुळे आहे त्या कंडिशनमध्येच आम्ही ही जागा विकण्यासाठी घेतलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल आणि तर तुम्हाला मोठ्या एरियामध्ये आणि समुद्रापासून साडेचार ते पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये आंबा बागायती किंवा दुसरी डेव्हलपमेंट करायची असेल तर त्यासाठीही तुम्ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. साईट व्हिजिटसाठी तुम्ही आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर नक्की कळवा.
साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस हे घेत नाही. प्रॉपर्टी रोड टच आहे. पाण्याचा सोर्ससुद्धा आपल्या प्रॉपर्टीला लागून आहे. इलेक्ट्रिसिटीसुद्धा आपल्या प्लॉटच्या जवळच आहे. त्याच्यामुळे लोकवस्ती ही थोडीफार तुम्हाला आजूबाजूला पाहायलासुद्धा मिळेल. या प्रॉपर्टीची किंमत आहे दोन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर व तीसुद्धा फिक्स्ड आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट प्लॅन करा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. साईट व्हिजिटनंतर खरेदी खतपर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ही संधी फक्त चॅनल सबस्क्रायबर यांच्यासाठीच आहे. यूट्यूबप्रमाणेच फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम यांना तुम्ही फॉलो करू शकता. Thank you.